नमस्कार, तर आज बनवली आहे मस्त Healthy पराठा. हा पराठा आहे ड्रायफ्रूटचा. तुमचेही मुले जर ड्रायफ्रूट खात नसतील तर तुम्ही त्यांना अशा पद्धतीने पराठ्याद्वारे नक्की द्या. खूप छान बनतो हा पराठा आणि टेस्टला तर अप्रतिम लागतो. तुम्ही जर अशा पद्धतीने हा ड्रायफ्रूट पराठा बनवला तर तुम्ही या पराठ्याचे फॅन होशाल. तर कसा बनवायचा ते मी पुढे सांगते, तर नक्की करून बघा. आता आपण पराठा बनवायला घेऊया. तर एक गव्हाची कणिक आहे, आपण जी चपातीला वापरतो तीच कणिक आहे. एक वाटी करून घ्यायची मस्तपैकी आणि तुमच्याकडे जे घरात अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूटची मस्त मिक्सरला पावडर करून घ्यायची. काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता याची सगळ्याची मस्त बारीक फाईन पिठासारखी पावडर करून घ्यायची. आणि आता ही वाटी बनवली आहे, तर या वाटीमध्ये ही ड्रायफ्रूटची पावडर 1 ते 1.5 चमचा छानपैकी भरून घ्यायची. आणि पराठा अधिक टेस्टी बनवण्यासाठी याच्यात आपण थोडेसे मसाले ॲड करणार आहोत. तर थोडीशी हळद, थोडीशी लाल तिखट, थोडासा धना पावडर, थोडासा गरम मसाला सर्व ॲड करून घ्यायचं आणि छानपैकी याचा उंडा बनवून घ्यायचा. आता उंडा बनवून झाला आहे. छानपैकी आपण चपाती लाटतो तशी लाटून घ्यायची. खूप पातळ नाही लाटायचा, थोडासा जाडसर ठेवायचा. छानपैकी लाटून घ्यायचा. आणि पराठा मस्त अजून दिसण्यासाठी आणि टेस्टला पण छान लागण्यासाठी त्याच्यावर आपण बारीक केलेली कोथिंबीर टाकूया. तर नक्की करून बघा. आणि चॅनलवर प्रथम असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसतील तर नक्की सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता दोन्ही साईडने छानपैकी हा पराठा आपण लाटून घेऊया. कोथिंबीर लावल्यामुळे पराठा दिसायला पण छान दिसतो आणि टेस्टला पण छान लागतो. तर आता तवा ठेवला आहे गरम होण्यासाठी. तवा छान गरम झाला की आपण पराठा मस्त साजूक तूप लावून भाजून घेऊया. साजूक तूप लावल्यामुळे पराठ्याची टेस्ट अप्रतिम होते. आता एक बाजूने मस्त उलटून दोन्ही साईडने छानपैकी भाजून घेऊया. आता भरपूर असं साजूक तूप लावायचं आणि मस्त भाजून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही साईडने छानपैकी खरपूस असा हा पराठा भाजून घ्यायचा. टेस्टला तर अप्रतिम लागतो, मुलांना कळणारसुद्धा नाही हा कसला पराठा आहे. तर नक्की बनवा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.